सरसकट साठ फुटाचा रस्ता व्हावा अशी ग्रामस्थांची आमची प्रांजळ मागणी आहे.
बरं, आता सध्या सुरू असलेलं काम सुरू आहे की बंद आहे?
नाही, काम चालू आहे आणि आमचा उद्देश काम बंद करण्याचाही नाही, काम चालू ठेवूनच हे अ, अतिक्रमण हटवावं आणि काम करून घ्यावं.
बरं, यासाठी आपण केलेला पाठपुरावा काय?
नाही, नेहमी पा- याच्यापूर्वी दोन महिन्यापासून आम्ही राष्ट्रीय महामार्गाच्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियर सोबत बोलत आहोत. अ, लेखी निवेदनं दिलेली आहेत. अ, बारा बारा दोन हजार चोवीसचा ग्रामसभेमधला ठराव आहे ग्रामसेवकाच्या सहीनिशी दिलेला आणि ग- तीनशे ते चारशे ग्रामस्थांनी सही केलेला ठराव मान्य जिल्हाधिकारी साहेब आणि रा- राष्ट्रीय महामार्गाचे कार्यकारी अभियंता यांना दिलेला आहे. त्यासंबंधी सतत पाठपुरावा करून सुद्धा अद्यापर्यंत या कामाची कुणीही दखल घेत नाही आणि काम कुठलेही सुरळीत पार पडत नाही. निकृष्ट दर्जाचं काम आहे. जसं रस्ता सापडेल तसं कुठं तर नागमोडी आकाराचा रस्ता करणं चालू आहे आणि जिथं ज्याचा स्पेस जास्त आहे रस्त्याचा तिथं अ, एखाद्या गोरगरिबाचे अतिक्रमण अ, करून त्याचा रस्ता हस्तगत करत आहे आणि ज्यांचे अ, ज्यांचं खरंच अ, म्हणजे अ, अतिक्रमण आहे त्यांचं काढलं जात नाही.
बरं, मला सांगा, अ, गावातील अतिक्रमण हे ग्रामपंचायत सहकार्य आहे अतिक्रमण काढण्यासाठी की
हां, नाही नाही ग्रामपंचायतीचं सहकार्य नाही म्हणून तर आम्ही बसलोच ना उपोषणाला.
बर
ग्रामपंचायतला हे अतिक्रमण काढा म्हणून वेळोवेळी अ, राष्ट्रीय महामार्गाच्या पथकाने ते त्याला नि- दिलेलं आहे, पण ग्रामपंचायतला सुस्त बसून कुठलीच कारवाई ग्रामस्थाला विश्वासात घेता किंवा ग्रामपंचायतच्या इतर सदस्यालाही विश्वासात न घेता केलेला आहे. ग्रामसेव अ, सरपंच आणि ग्रामसेवक हे दोघं मिळूनच निर्णय घेत आहेत.
शिवाजी चौक ते बसवेश्वर चौक.
बसवेश्वर चौक हे साठ नाही, रस्ता आहे ऑलरेडी साठ बासष्ट फुटाचा, पण काम साठ फूट होत आहे. कुठे कमी जास्त असेल एखादी फुटाचा कमी जास्त, पण अ, साठ फूट रस्ता चालू आहे. रस्ता व्हायला पाहिजे.
बरं, आता या पुढचं आपलं काय धोरण असणार आहे समजा?
नाही, धोरण काय, आम्ही हे मागणी प्रशासनाकडून पूर्ण के- करेपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
बरं.
हा, पूर्णत्वासच नेणार आम्ही. प्रशासनाकडून आम्हाला लेखी आश्वासन द्या द्यावं, सात दिवसात आम्ही पूर्ण करू म्हणून. सात दिवसापर्यंत जर नाही झालं तर परत आम्हाला आज उपोषणाचा इशारा देऊन त्या ठिकाणीच बसावं लागेल.
माझं नाव माया केशव सोरटे, मी अ, सामाजिक कार्यकर्ते आहे. अ, आमच्या एक दोन महिन्यापासून अ, आमची मागणी आहे की शिवाजी चौक ते नागनाथ मंदिर हा रोड साठ फुटाचाच असायला पाहिजे, कारण नागनाथ मंदिर हे आमचं एक अ, पर्यटन स्थळ होण्याच्या मार्गावर आहे आणि नऊ नऊ नाथापैकी एक अ, नाथाचं मंदिर आहे.
आणि नऊ नाथा
पण हे अ, संजीवनी बेट आहे, तिथं दर उतरा नक्षत्रामध्ये पंधरा दिवस लोक पाला खायला येतात, त्याचं आरोग्याचे व्यवस्थित होत आहे असं आहे. आणि ग्रामपंचायतने नॅशनल हे करताना म्हणजे ह्याची क- कोणत्या ग्रामपंचायत सदस्यांना विश्वासात घेतलं ना गावकऱ्यांना विश्वासात घेतलं आणि हा रोड चालू केलेला आहे. आणि मुख्य म्हणजे एक दिवस आम्ही गाव बंद केलं होतं. जे दलितांचे घरं आहेत, जे गरिबांचे घरं आहेत, तिथं त्यांनी साठ फुटाचा रोड केलेला आहे आणि तिथून पुढे आल्यानंतर त्यांनी चाळीस फुटाचा रोड करतायत. तर म्हणजे नव्वद टक्के गावकरी असं म्हणतायत की इथून तिथून साठ फुटाचा रोड व्हावं. आणि काही लोक आहेत अ, की त्यांचे एक अ, दहा फूट वीस फूट त्यांच्या रस्त्यात आलेले, त्यांचं पन्नास पन्नास हजाराचं नुकसान होत आहे, पण ते काढून घेत आहेत. पण पुढे जे अतिक्रमण असून ते काढत नाहीयेत. आणि आमचं म्हणजे शासन आणि प्रशासन अ, जाग होत नाही. दीड महिना झाला आम्ही कलेक्टर मॅडमशी बोललो, अभियंताशी बोललो, तहसीलदार मॅडमशी बोललो, पुन्हा एस डी ओ मॅडमशी बोललो, सगळ्याशी बोलून आम्ही हे कागदपत्र त्यांना दिलेले आहेत, पण त्यांना काही जाग येत नाही. आणि आमच्या ग्रामपंचायतला वाटतंय आम्ही म्हणजेच गाव एकट्याच इथं सगळा मनमानी कारभार चाललेला आहे ग्रामसेवकाचा आणि सरपंचाचा. तर आम्ही सर्व गावकऱ्यांनी न्याय मागण्यासाठी, आम्हाला वैयक्तिक आम्हाला कुणाचा हेवा नाही, दावा नाही किंवा कुणाचं काहीच नाही, गावच्या विकासासाठी आणि पुढच्या पिढीला सुरळीत होण्यासाठी आम्हाला शासनाकडून न्याय पाहिजे. आणि हा न्याय जोपर्यंत आम्हाला मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही, ही आमची रास्त मागणी आहे.
तुम्हाला राष्ट्रीय महामार्गातर्फे ग्रामपंचायतला लेटर दिलेलं नाही का?
दिलेलं नाही, नाही नाही दिलेलं असलं तरी अद्याप उजागर
नाही,
ग्रामपंचायतनं दाखवलेलं नाही, गाववाल्याला सांगितलं नाही.
केलेलं नाही. पण किनगावच्या पलीकडल्या पूर्ण ग्रामपंचायतला दिलेलं आहे, ते पत्र आहे लेखी स्वरूपात आपल्याला.
हा,
तिकडचं आणलंय आम्ही, पण आमच्या गावचं नाही मिळत.
इकडला एरिया सुरू झाल्यावर हा तिथल्या एक्झिक्युटिव्ह दिलेलं आहे तिथल्या. आणि नियम हा महा- भारतभर एकच लागू असतो, की लातूर जिल्ह्याला वेगळा किंवा महाराष्ट्राला वेगळा वगैरे नाही.
लागू असत नाही. म- मला म्हणायचे की
ताई, तुम्ही आता बोलताना असं म्हणालात की दलितांच्या घरांच्या बाजूला किंवा गोरगरिबांच्या घरांच्या बाजूला साठ फुटाचा रस्ता आणि इतर ठिकाणी चाळीस फुटाचा, याच्यावरती जाणीवपूर्वक दलितांवर अन्याय होतोय असं तुमचं मत आहे?
हो हो चाळीस फूट. हो, गरीबावर नुसते दलितच नाही तर त्यातील सर्व जातीतील गरीब दंदांडगे त्यांच्यावर अन्याय करतात. नुसतं म्हणजे दलितच नाही तर सर्व जाती धर्मातले गरीब दबलेला समाज आहे.
म्हणजे ज्या ठिकाणी चाळीस फुटाचा रस्ता केलाय असं तुमचं म्हणणं आहे, त्या ठिकाणी इतर जे लोकांचं काही दुकानं वगैरे आहेत का रस्त्यांच्या घर,
दुकानच आहे.
दुकानच आहेत, व्यापार आहे त्यांचा, व्यापार आहे.
अच्छा, म्हणून त्या ठिकाणी चाळीस फुटाचा रस्ता,
चाळीस फुटाचा करतायत,
त्या ठिकाणी वाईट साठच फुटाचा रस्ता व्हावा असं आपलं
अशीच मागणी आहे. आणि आमच्या तिकडून शिवाजी चौकापरू पासून इथपर्यंत तीन फुटाची नालीवरी आहे. आणि मग पुढे इकडे आली बसवेश्वर चौकात की चाळीस म्हणजे अंडरग्राऊंड करतायत.
मग हा का दुजा दुजाभाव कशासाठी?
दुजाभाव कशासाठी?
कलम चौदा काय सांगताय? कायद्यापुढे सर्व समान. मग आम्ही सगळे समान आहेत ना. मग त्या कलम चौदा प्रमाणे आम्हाला न्याय मिळावा, कायद्याने सर्वांना समान धरावं, अशी आमची मागणी.
आज उपोषणाचा आपला कितवा दिवस आहे?
पहिलाच आहे सर आज.
आणि शासनाचे प्रतिनिधी वगैरे?
नाही आणखी कुणीच आले नाही, कुणीच नाही. कारण शासनाचे प्रतिनिधी दीड दोन महिने झाला आम्ही म्हणजे त्यांच्या दारात जातोय, ते आमच्याकडे येत नाहीत. एवढं प्रशासन का म्हणजे कशासाठी येत नाही ते आम्हाला काही माहित नाही. मधले काय राजकीय मतभेद काही असतील बसलेले.
मेंढ्याची कातडी पांघरून बसली.
ग्रामपंचायत इन्व्हॉल्व आहे.
ग्रामपंचायत त्याच्यात इन्व्हॉल्व आहे.
हे जे महामार्गाचं काम चालू आहे या कामामध्ये स रेल्वे स्टेशन ते शिवाजी चौकपर्यंत आमचं वडवळकरांचं नागरिकांचं एवढंच म्हणणं आहे की हे रस्ता रुंद व्हावं, अरुंद होऊ नये आणि या मार्गावरील जेवढेही अनधिकृत अतिक्रमण आहे हे हटवण्यात यावं. ज्यावेळेस ग्रामपंचायतला सूचित केलं जाते महामार्गातर्फे ऑफिसमधून की बाबा ह्या मार्गावरील जे जे अनधिकृत अतिक्रमण आहे ते किती आहे, कसं आहे आणि आम्हाला सूचित करा, त्या संदर्भात आम्ही ते अतिक्रमण हटवू. मग अशा प्रकारे ग्रामपंचायतनं हस्तक्षेप का केला नाही? ग्रामपंचायत एक भाडेतत्वावर चालते का? राजकारण जनतेच्या मतदानातून जे आपण इथं ह्या पदावर बसलो, किमान आपल्या या नागरिक तत्वाचं डॉक्टर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी घटना आहे त्या घटनेचा वापर करून स्वतःची कमाई करायची का, स्वतःला विकायचं का, एवढंच समोर आलेलं आहे.
मला एक सांगा, राष्ट्रीय महामार्ग उपविभाग यांनी अनेक ग्रामपंचायतला हे अतिक्रमण काढण्याबाबतचं पत्र दिलेलं आहे.
हा दिलेला आहे.
तसं पत्र तुमच्या ग्रामपंचायतला आलेलं नाही का?
ग्रामपंचायतला सचिवाला पत्रच हाती लागू दिले नाहीत. ऑफिसला स्वतः जाऊन ते पत्र हातात घेतले आणि गावात म्हणजे ऑफिस सचिव असतो ना, ग्रामसेवक अधिकारी, ग्रामविकास अधिकारी, त्यांना हातात पत्रच भेटू दिले. मी सकाळी ग्रामविकास अधिकाऱ्यांना विचारले की तुम्हाला पत्र भेटले का, ते नाही म्हणले. मग पत्र तर तिथून आउट झालेलं आहे.
ग्रामपंचायतचे सचिव ग्रामपंचायतचे सचिव किंवा संबंधित अधिकारी एक राजकीय बळाचा वापर होतोय का?
हा, वापर अवश्य वापर होतोय. आणि एवढंच नाहीये, आमचे आंदोलन एक एक दिवस पूर्ण गाव बंद झालं आणि किमान अडीच ते तीन हजार लोकसंख्येनं आम्ही आंदोलन पूर्ण केलं, काम बंद केलं. संबंधित अधिकारी उपअभियंता असेल, इंजिनियर असेल, ते इथं येऊन फक्त आपल्या पगारी दाखवली आम्हाला की आम्हाला दीड लाख पगार आहे, ह्यांना एक लाख पगार आहे. काय संबंध येतात त्याच्यामध्ये पगार दाखवायचा? म्हणजे तुम्ही विकलात म्हणून पगार सांगितला.
अरे रावीची भाषा.
अरे रावीची भाषा दाखवतो, ह्याच्यावर लिहून द्या आम्हाला कोण कोण आंदोलन करणार आहे ते. अधिकार नाही आहे का? मग अधिकार मागायचा कोणाला आम्हाला? वडवळी भारतातच आहे का पाकिस्तानमध्ये आहे हे जिथल्या जनतेला प्रश्न पडला फार मोठा.
बरं, आज मग तुमचा पहिला दिवस आहे आज उपोषणाचा. अद्याप अद्याप तुमच्याकडे प्राधिकरणाचे किंवा शासन स्तरावरून प्रतिनिधी कोणी आलेले दिसत नाही. मग तुमची उद्याची किंवा नेक्स्ट भूमिका काय असणार आहे?
पोलीस प्रशासनाच्या पलीकडे कोणी
नेक्स्ट भूमिका आमची एवढीच आहे की जोपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही ग्रामस्थांना तोपर्यंत आमचा जीव जरी गेला तर चालेल.
नागनाथ येथून जाणाऱ्या सातशे बावन्न के महामार्गाचे काम प्रगतीपथावर चालू असलेल्या ठिकाण शिवाजी चौक ते ग्रामपंचायतपर्यंत चालू आहे. त्या पुढील भागासाठी त्यांचं महामार्गाचे काम बंद करू नये न करता गाव जुन्या गाव नकाशा नोंदीप्रमाणे येणाऱ्या रस्त्यावरील अतिक्रमण मुक्त करून रस्ता रुंद करावे. तसेच रस्त्यालगत असलेल्या नाल्यामध्ये दोन्ही बाजूच्या वस्तीतील सांडपाणी, पावसाचे पाणी येण्याचे योग्य नियोजन करावे. यासाठी उपोषण जे ग्रामपंच आपलं ग्रामपंचायत समोर ग्रामस्थांनी आयोजित केलेलं आहे, चालू आहे, त्या त्यासाठी मी भेट द्यायला आलो आहे. यापूर्वी आपल्या नॅशनल हायवेचे अधिकारी येऊन गेलेत.
त्यांनी काय उत्तर दिले?
महामार्गाकडून अशा प्रकारचं पत्र माझ्याकडे तर आणि माझ्या निदर्शनास आलेलं नाही.
याच राष्ट्रीय महामार्गावरील दुसऱ्या जिल्ह्यात
त्यांच्याकडून अद्यापपर्यंत तरी आम्हाला पत्र आलेलं नाही.
बरं, आता सुरू असलेलं हे उपोषण खरं तर
तरी आम्ही त्या ग्रामस्थांना ज्यांचे म्हणजे आम्ही नोटिसा दिलेल्या आहेत, म्हणजे ह्या हा तुमचं गाव हे पर्यटन क्षेत्रामध्ये आहे, तीर्थक्षेत्रामध्ये आहे आणि हे भविष्यातल्या दृष्टीनं रस्ते रुंद असावे, त्यासाठी आम्ही अतिक्रमण
हम्म
माईक जवळ घ्या साहेब.
जर कमी हटवलं त्यांचं स्वतःच तर ते रस्ता मोठा होईल असं आम्ही त्यांना कळविलेलं आहे नोटिशीद्वारे.
बरं, आता आपल्या आपल्या मा आपल्या सहकार्यातून हे उपोषण सुटावं आणि हा रस्ता व्यवस्थित व्हावा यासाठी काय प्रयत्न?
गावातलं उपोषण झालेलं होतं.
आम्ही ग्रामपंचायतींना नोटीस दिली आहे.
नाही, नोटीस क- कधी दिल्या? मी एकच नोटीस दिली.
नाही दिले ना.
दिवसाच्या अंतराने तीन
हा, ते पंधरा दिवसाला आपल्याला द्यावं लागतं आणि आणि आपण नोटीस देऊ.
कधी देऊ आता?
देऊ आणि अनेक देऊ नोटीस.
कधी देणार?
पहिली नोटीस कधी दिली होती?
आणि तो म्हणजे तुम्ही दिलेली पहिलीची तारीख किती आणि मधलं अंतर किती पडलाय हा तुम्ही पाहिलाय का?
आत्ता दिली.
तोपर्यंत थोडं थोडं
पण काम कडेला जाणार आहे का नाही हे?
वरी दिलाय का हे विचारा.
हं?
ज्या व्यक्तींना नोटिसा दिल्या त्याचा संदर्भ तिकडे वर दिलाय का जिल्हाधिकारी?
दिला नाही नाही दिले काहीच दिले नाही. शिवसाहेबाकडे बीडीओकडे कळवायला पाहिजे आणि मार्गदर्शन वरिष्ठाचं घ्यायला पाहिजे. जरा एकच मिनिट. ते जसं त्या
नाही, तुम्ही आता अ, स-
दुसरे
ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्न प्रमाणे अतिक्रमण हटवण्यासाठी तर आपल्या प्रयोजनात प्र- प्रत्येक सात दिवसाला एक नोटीस देऊन आपली कारवाई पूर्ण करून हात सोडा की तुम्ही.
ते आता दिले म्हणतात ना नोटीस.
आम्ही आंदोलन दीड महिन्यापूर्वी केलं होतं.
ग्रामसेवक साहेब, त्या नोटीस मध्ये असं काही आहे का इतकं अतिक्रमण का असं काही आहे का?
त्याच दिवशी नोटीस द्यायला अशी आमची
उगा अतिक्रमण का?
पहिली नोटीस ज्या व्यक्तीला दिली त्या नोटीसचा संदर्भ वरिष्ठांना द्यावा लागतो जिल्हाधिकाऱ्याकडे आणि पोलीस प्रशासनाकडे.
हॅलो.
की आम्ही या नोटिसा दिलेल्या आहेत आणि
हो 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 आले
पत्र पोलीस प्रशासनाला द्यावं लागतं. ते दिलं का हे तुम्ही विचारा.
हो हो या की एकदा.
सोडवायला बसले तर सुटेल ना.
काय म्हणून पत्र आलं हे? मला वाचून
वाचून दाखवा गावकऱ्यांनाच.
वाचून बघा, तुम्हाला घ्यायचं असेल.
गावकऱ्याच्या पुढे हे पत्र वाचून दाखवतो. माननीय सहाय्यक अभियंता साहेब या ठिकाणी नरसिंग लक्ष्मण भोरे इतर दहा राहणार वडोळ यांच्या नावानं पत्र काढलेलं आहे. विषय आहे कोपरा ते घारवाळा राष्ट्रीय मार्ग सातशे बावन्न के महामार्गाचे काम करत असताना वडवळ नागनाथ येथे जुन्या गाव नकाशाप्रमाणे सरसकट एक अठरा मीटर रुंद महामार्ग करण्याबाबत आमची मागणी जरी अठरा मीटरची असली तर आपल्या प्रयोजनमध्ये काय आहे ते करावं. आम्ही मागणी किती करू शकतो, नागरिक आहेत, मला पूर्णतः अधिकार आहे मागणी करण्याचा, पण आपल्या एस्टिमेटमध्ये आणि आपल्या डीपीआर मध्ये हा रस्ता किती अं, रुंदीचा आहे ह्या याचा उल्लेख केला असता तर फार छान झाला असतं. असू द्या. तहसीलदार चाकूर यांचे पत्र उपरोक्त संदर्भ विषयान्वये आपणास विनंती करण्यात येते की कोपरा ते घारोळा राजमार्ग सातशे बावन्न के प्रगतीपथावर आहे. वडवळ नागनाथ गावामध्ये ग्रामपंचायत कार्यालयाच्या मागणीनुसार उपलब्ध जागेमध्ये रस्त्याचे काम प्रगतीपथावर आहे. आपल्या विषयांकित मागणीनुसार ग्रामपंचायत कार्यालय मुंबई अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्न कलम पंचेचाळीस त्रेपन्ननुसार जागा उपलब्ध करून दिल्यास जुन्या गाव नकाशाप्रमाणे अठरा मीटर रुंदी मार्ग करण्यात येईल. गोलमाल पत्र आम्हाला देऊ नका, इथंच आणून तुम्ही लेटर पॅड टाईप केलेला आहे, माझ्या निदर्शनास येत आहे. तर हा काही करू नका तुम्ही. तुम्हाला मला हे पत्र द्या आधी तुम्ही आणि त्याच्यानंतर पुढची कारवाई करा.
चालते चालते.
नाही, ते पत्र दिलंय का न दिलंय तुम्ही?
नाही नाही मला नाही त्यापूर्वी हे पत्र जे आहे ना, हा, दिलेलं नाही.
दिलं नसेल.
जे मंजूर आपलं काम होतं तेवढं काम करायला जागेची अडचणच आली नाही आपल्याला.
कुठं अडचण आली? तुम्ही कुणाला विचारला?
कुणाला विचारलंय तुम्ही? कुणाशी संपर्क केलाय?
तुम्ही जे
का कसं आहे माहिती का, आपण काय भांडणं करायला बसलो
भांडणं नाही, तुम्हाला
भांडण नाही, हे भांडण आहे का? हे कागद असं का म्हणणार तुम्ही?
तुम्ही आतापर्यंत पत्र व्यवहार कुणाशी
हा, हे काय पत्र व्यवहार करणे दुसऱ्या जिल्ह्यातले हे आहेत का? असं काय म्हणाला?
परभणी जिल्ह्यातून गेला तिथं वेगळा.
नाही, तुम्ही नाही झालं ना आता हे पत्र द्यायला आलो होतो, सांगतो मी साहेब लोकांना सांगतो. हा, हा, साहेब लोकांना कळवून टाकतो.
दिशाभूल लोकात करू नका.
लोक चलत नाहीत. हा, तुमच्या अशा ह्या वागण्यानं तुमचं अंग आलेलं आहे.
लोकात भांडणं लावणार.
निवडणुका घेण्याची कातडी असली वागणूक तुम्ही आम व्यक्तीलाही वेगळा आणि दुसऱ्या.